राज्यातील समस्त कोळी बांधवांचे दैवत असलेल्या पुणे जिल्ह्यातील लोणावळ्यामधील कार्ला येथील एकवीरा देवीचा यात्रोत्सव सोहळा दोन एप्रिल ते चार एप्रिल दरम्यान होणार असून याबाबतचा आढावा बैठक जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यातील कार्यालयात पार पडली. एकवीरा देवीची चैत्री यात्रा यावर्षी दोन एप्रिलला सुरू होणार असून दोन तारखेला बहिरी देवीची माहेर घराची पालखी येणार असून तीन तारखेला मुख्य सोहळा होणार आहे. या दिवशी सायंकाळी सात वाजता देवीची पालखी मंदिराबाहेर प्रस्थान ठेवणार आहे, तर चार तारखेला पहाटे चार वाजता देवीच्या तेलवणाचा कार्यक्रमही होणार आहे. या यात्रेच्या तयारीकरता जिल्हाधिकारी सौरभ राव, पोलीस अधीक्षक सुवेज हक यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यामध्ये प्रांताधिकारी, तहसीलदार, विविध खात्यांचे अधिकारी, ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे आणि कोळी बांधव उपस्थित होते. यावेळी पाणी पुरवठा, वाहतूक, विजेची उपलब्धता, यात्रेदरम्यान गावात दारूबंदी यावर चर्चा करण्यात आली. यात्रेत सुविधा देण्याकरता जिल्हा प्रशासन सज्ज असून स्थानिक ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ राव यांनी केले आहे. ट्रस्टच्या वतीने यात्रेसाठी तयारी सुरू असल्याचे यावेळी अध्यक्ष अनंत तरे यांनी सांगितले.
कार्ला येथील श्री एकवीरा देवीच्या गडावरती दिनांक तीन तारखेला पालखी सोहळा, चार तारखेला देवी देवीचा तेलवण मानाचा कार्यक्रम. या संदर्भात भाविकांना अतिशय आनंदात, सुखात, समाधानात दर्शन मिळावं, सहजतेने दर्शन व्हावं, पालखी सोहळा अतिशय आनंदात, उत्साहात पार पडावा, कुठची गडबड आणि गोंधळ होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये. पण आजची मीटिंग माननीय जिल्हाधिकारी सौरभ राव आणि माननीय पोलीस अधीक्षक हक यांच्या अध्यक्षतेखाली झाली. अतिशय चांगली चर्चा झाली. गेल्या वर्षी जो प्रकार घडला तो प्रकार पुन्हा घडू नये आणि घडला तर कठोर शासन व्हावं अशा प्रकारचा सुद्धा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे.